इथे कृष्ण परमात्म्याला उचललं, बंधनातून मुक्त झाले. कड्या कुलप लागलेले होते तेही तुटले आणि आता तिथून मात्र घेऊन कृष्ण परमात्म्याला निघालेले आहेत. रात्रीची वेळ आहे, मंद मंद पडे पाऊस. तर रस्त्याने जात असताना घनघोर असं जंगल, पुढे गेल्यानंतर यमुना मैया आडवी आहे. तुडुंब पाणी यमुनेला आहे, वाहत आहे पाणी. आणि आता या पाण्यातून कृष्ण परमात्म्याला पलीकडे घेऊन जायचं आहे, कसं शक्य आहे? पण वसुदेवाने स्वतःच्या शरीराची पर्वा केली नाही, देहाची पर्वा केली नाही. पहिलं पाऊल यमुनेमध्ये टाकलं, पाणी गुडघ्यापर्यंत आलं. चालत चालत निघाले, कमरेपर्यंत आलं, छातीपर्यंत आलं, गळ्यापर्यंत आलं आणि पाणी नाकातोंडामध्ये जाऊ लागलं. कृष्ण परमात्माने विचार केला की आता जर माझ्या पित्याच्या नाकातोंडामध्ये पाणी जर गेलं तर बाबा आता इथेच तद्धाम परमम मम. आणि देवाला माहिती होतं की ही यमुना जी आहे हिचं पाणी का एवढं वाढतं, याचं कारण त्या यमुनेला कृष्ण परमात्म्याच्या पायाचं दर्शन घ्यायचं होतं. भगवान परमात्म्याने उजवा पाय बाहेर काढला आणि अंगठ्याचं दर्शन ज्या वेळेला त्या यमुनेला झालं, तिने जाण्याकरता वाट करून दिली. दुभंगल्या गेली यमुना मैया आणि कृष्ण परमात्म्याला घेऊन वसुदेव तिथून निघाले, गोकुळामध्ये आले. रात्रीची वेळ होती. नंदाच्या घरी ज्या वेळेला आणलं कृष्ण परमात्म्याला त्यावेळेला रात्रीची वेळ असल्यामुळे सगळेजण झोपलेले होते, फक्त तिघच जण जागे होते. एक आहे नंदराजे, दुसरी नंदराजांची एक बहीण होती आणि तिसरे म्हणजे स्वतः वसुदेव. यशोदेच्या जवळ कृष्ण परमात्म्याला ठेवलं. तिथे जन्माला आलेली मुलगी जी आहे ते पुन्हा टोपलीमध्ये घेतली आणि नंदराजांनी आणि वसुदेवाने एकमेकांचं दर्शन घेऊन तिथे वसुदेव निघालेले आहेत. पुन्हा मथुरेमध्ये प्रवेश करतायत आणि ज्या वेळेला बंदीखान्यामध्ये पुन्हा जातायत त्यावेळेला ती मुलगी होती ना, पहाट झाली, ती पोरगी रडायला लागली. एवढी जोरात रडती आहे. जे झोपलेले होते ना ते जागे झाले आणि कंसापर्यंत बातमी दिली, राजन तुमचा जो आठवा आहे ना तो आठवा जन्माला आलेला आहे.
पण राजन हा आठवा नाहीये. आणि मग ही आठवी आहे. कंसाने सांगितलं कस कोणी का असे ना, मुलगी जरी असेल मुलगा जरी असेल तर घेऊन या, मला झोप नाहीये. का? कारण तो आठवा जन्माला येणार आहे म्हणजे तो माझा काळ आहे, तो माझा मृत्यू आहे, मला झोप नाही, घेऊन या लवकर. गेलेत त्या मुलीला घेऊन आलेत. कंसाने त्या मुलीला हातामध्ये धरलं, तिच्या पायाला पकडलं, गरगर फिरवलं, आपटणार इतक्यामध्ये ती माया होती निसटली. आकाशवाणीनं सांगितलं काय, हे कंसा तू मला काय मारतो आहे? मारणारा अगोदरच सुखरूप गोकुळामध्ये जन्माला आलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
आता मात्र इकडे कंस जो आहे आपल्या मृत्यूचा विचार करतो आहे आणि तिकडे गोकुळामध्ये पहाट झाल्यामुळे ज्या गवळणी आहे ना त्या जाग्या झाल्या. यशोदा मैया उठल्यात, पाहतायत तर मुलगा झालेला आहे. एवढा आनंद झाला, राजाला मुलगा झाला, नंद राजाला मुलगा झाला. वाऱ्यासारखी बातमी गोकुळामध्ये पसरली. पण ही बातमी पसरवण्याचं काम नेमकं कोणी केलं? तर मला असं वाटतंय गावामध्ये एखादी बातमी जर जावी असं तुम्हाला वाटत असेल ना तर फोनची गरज नाही, यूट्यूबची गरज नाही, इंस्टाग्रामची गरज नाहीये, फेसबुकची गरज नाहीये, व्हॉट्सअपवरती तुमचे ग्रुप असतील ना त्या ग्रुपवर सुद्धा टाकायचं कामच नाहीये. मग तुम्हाला वाटत असेल गावामध्ये एखादी बातमी पोचावी असं जर वाटत असेल ना तर आपल्याकडे एक फास्ट नेटवर्क आहे. कोणतं? इकडे ती फक्त म्हणत असते बरं का, ठकूबाई तुम्हाला म्हणून सांगते. एवढी बातमी सांगितली की बस सगळ्या गावामध्ये पोचल्याशिवाय राहत, एका गावामध्ये मारा ती बातमी राहत नाही, सगळीकडे ती बातमी पोहोचवते. एवढं 5G network, एवढं स्पीड आहे, वायफाय लावायची गरजच नाही, हा एवढं स्पीड आहे. मग अशी ती बातमी पोहोचली. मग कोणी कोणाला सांगितली? एका गवळणीने दुसऱ्या गवळणीला, दुसऱ्या गवळणीने तिसऱ्या गवळणीला, तिसऱ्या गवळणीने चौथ्या गवळणीला सांगितलं काय?
गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
जय हो.
एक धावे पुढे ताटी वाटी सुंटवडे, एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे. गवळण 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 झाला यशोदे, गवळण म्हणती गवळण झाला यशोदेला.
गवळण गवळण म्हणती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.
यशोदेला.
एक धावी एकी पुढे बाटी ताटी सुंटवडे. गवळण गवळण म्हणती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. वाऱ्यासारखी बातमी पोहोचली, सगळ्यांना आनंद झाला. आपला जो राजा आहे नंदराजांना पुत्र प्राप्ती झाली, आनंद झाला सगळ्यांना. सगळ्यांनी कृष्ण परमात्म्याला देवाला पाहण्याकरता गर्दी केली. इकडे मात्र देवाला पाहण्याकरता हे जण गर्दी करतायत आणि इकडे मात्र कैलासामध्ये भगवान शंकर पार्वतीला सांगतायत, हे पार्वती, माझं असणारं आराध्य दैवत भगवान श्री रामप्रभू यांनी गोड असा अवतार धारण केलेला आहे आणि त्या परमात्म्याला मला पाहण्याकरता जायचं आहे. पार्वती मातेनं सांगितलं, असं जातायत ह्या वेशामध्ये, आपण तर भगवान शंकर आहात, गळ्यामध्ये आपल्या सर्प आहे, रुद्राक्ष माला आहे आणि असा हा आपला शरीरभाग घेऊन आपण त्या देवाला पाहण्याकरता जाताय, छोटं बाळ आहे, अशा वेशात जर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला कोणी जाऊ देईल का? म्हणजे नाही. पण न पेक्षा तुम्ही काय करा, साधूचं रूप धारण करा. भगवान शंकरांनी साधूचं रूप धारण केलं, आपल्या गणाला सोबत घेतलं, नंदीला सोबत घेतलं आणि भगवान शंकर भगवान परमात्म्याला पाहण्याकरता कैलासावरून निघालेले आहे.
नगर में जोगी आया, नगर में जोगी आया, यशोदा के घर आया, एक कोई समझ न पाया, अजब है तेरी माया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम. भोलानाथ, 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 भोलानाथ. निरंजन नगर में जोगी आया, में जोगी आया, यशोदा के घर आया, भेद कोई समझ न पाया, अजब है तेरी माया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम. भोलानाथ, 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 भोलानाथ.
भगवान शंकर निघालेले आहेत. गोकुळामध्ये आगमन झालं. नंदराजाच्या द्वारापर्यंत आले. गर्दी आहे, गर्दीतून जाण्याचा प्रयत्न करू लागले.